नमस्कार, मी Sujit Patil, general manager, Nature Care Fertilizers Private Limited, Vita. आज आपण आलो आहेत निगडी येथे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे आल्याच्या प्लॉटमध्ये. आल्याचे शेतकरी आहेत शरद दिलीप घोलप. यांचा एकूण 4 एकर आल्याचा प्लॉट आहे यावर्षी. त्यामधील 17 गुंठे त्यांनी आत्तापर्यंत हार्वेस्ट केलेला आहे आणि जवळपास त्यांना विक्रमी असं 15 टनाचं उत्पादन आपल्याला या 17 गुंठ्यामध्ये मिळालेलं आहे. तर त्यांच्याशीच आपण बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव शरद दिलीप घोलप, मुक्काम पोस्ट निगडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. यावर्षी मी 4 एकर क्षेत्रावरती आले शेती केलेली आहे. त्यापैकी 17 गुंठे प्लॉट हार्वेस्ट झालेला आहे. त्यामध्ये मला 30 गाडी एवढे उत्पन्न मिळालेलं आहे आणि बाकीचा प्लॉट हार्वेस्टिंग चालू आहे.
आपण या प्लॉटसाठी कोणतं बियाणं वापरलं आणि किती तारखेला या प्लॉटची लागण केलेली आहे?
मी या प्लॉटची लागण 20 मे 2023 रोजी केली आणि बियाणं मी सातारा जातीचं बियाणं निवडलं. मी एकरासाठी 1500 किलो म्हणजे 3 गाड्या बियाणं लावलेलं आहे.
आपण या आल्याच्या प्लॉटसाठी प्रति एकर बेसल डोस काय वापरला?
मी आल्यासाठी बेसल डोस म्हणाल तर ग्रीन हार्वेस्ट स्पेशल 10 पोती, DAP 3 पोती, त्यानंतर सारथी 3 पोती आणि पॉलिसल्फेट 2 पोती.
आणि 7 भरी केलेल्या आहेत, तर प्रत्येक भरीच्या वेळी काय खतांचा डोस टाकत होता का?
प्रत्येक भरीच्या वेळी मी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल एकरी 5 पोती वापरत होतो. ड्रीप शेड्यूलमध्ये मी पिकाला त्याच्या गरजेनुसार पाणी आणि सुरुवातीच्या काळामध्ये जो फुटव्याचा जो आपला स्टेज असतो त्या काळामध्ये पृथ्वीचे 10-34-0 आणि 4 दिवसानंतर सुपरवारा या खतांचा वापर केला आणि शेवटच्या स्टेजमध्ये कंद फुगवणीच्या काळामध्ये पृथ्वीचे 0-24-24 या खताचा वापर केला.
आलं पिकामध्ये साधारण कंदकूज हा रोग जास्त आढळतो आपल्याला, त्यामुळे उत्पादनामध्ये घट आपल्याला आढळून येते. तर कंदकुजीसाठी आपल्याला उपाययोजना म्हणून आपण काय केलं?
कंदकुजीसाठी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आणि PB 65 हे किट ह्या जास्तीत जास्त जीवाणूजन्य खतांचा वापर केल्यामुळे ह्यावर्षी मला कंदकुजीचा प्रादुर्भाव जाणवलेला नाही. त्यामुळे मला आले पिकामध्ये अशी चांगली क्वालिटी मिळालेली आहे आणि उत्पादन म्हणाल तर गुंठ्याला 850 किलोपर्यंत आपलं ॲव्हरेज पडलेलं आहे.
या प्लॉटसाठी ज्यांनी मार्गदर्शन दिलं ते शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसेसावळीचे मालक श्री विजय दिलीप मुळीक हे आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय दिलीप मुळीक, माझं शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसेसावळी येथे शेतीचं दुकान असून माझ्याशी निगडीत शेतकरी श्री शरद घोलप यांनी या वर्षी महाराष्ट्रातील सर्वोच्च असं उत्पादन घेतलेलं आल्याचं, म्हणजे यांना जवळपास 17 गुंठे क्षेत्रात 30 गाडी माल निघालेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. शरद घोलप हे माझ्याशी 3 वर्ष झालं निगडीत असून मागल्या वर्षी आम्ही एका गाडीपर्यंत पोहोचलेलो होतो. ह्या वर्षी आम्ही जवळपास जानेवारीपासूनच सुरुवात केलेली होती की ह्या वर्षी आपल्याला कसं जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. ह्यामध्ये रानांची फेरपालट असेल, मशागत असेल, रान तापवणे असेल, या सर्व गोष्टी केल्यानंतर ह्याच्यामध्ये बेसल डोसपासून आम्ही बेसल डोस जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर केला. त्याच्यानंतर आलं लागू नये, आलं लागल्यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांना भीती वाटते की ह्याला खत सोडायची का नाही सोडायची. ऑक्टोबर हिट असेल, पावसाचं प्रमाण असेल, ह्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं, वातावरण खराब होतं, मग उगवण क्षमता कमी झालेली सर्व शेतकरी यांची. पण त्यानंतर पावसाचं वातावरण झाल्यानंतर आम्ही PB kit म्हणजे जास्तीत जास्त आम्ही आमच्या दुकानात येणाऱ्या शेतकऱ्यांना सेंद्रिय खतांचा वापर तसेच जीवाणूंचा वापर करायला लावतो. आम्ही कुठलंही बुरशीनाशक खालून देत नाही. त्याच्यामुळे ट्रायको असेल, सोडो असेल, बॅसिलस असतील, या जीवाणूंचा वापर आम्ही करतो. त्याच्यामुळे आलं लागण्याचा त्रास हा कमी होतो. म्हणजे सर्वात पहिल्यांदा आम्ही आलं लागू नये याच्यावर काम करतो. ह्या आले प्लॉटला आम्ही शेणखताच्या ऐवजी नेचर केअर फर्टिलायझर्स विटा यांचे सेंद्रिय खत जे इम्पोर्टेड रेज आहे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, ह्या खताचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे. ड्रीप शेड्यूलमध्ये आम्ही रेग्युलर खताचा वापर न करता पॉलिफॉस्फेट गटातील पृथ्वीरीच 10:34:0 तसेच 0:24:24 आणि सुपर ओरा या खतांचा जास्तीत जास्त वापर इथं केलेला आहे.
या आले पिकामध्ये तुम्ही साधारण खर्च किती केला लागणीपासून ते काढणीपर्यंत आणि तुम्हाला उत्पन्न किती अपेक्षित आहे?
आले पिकामध्ये मी ह्या वर्षी खत, बियाणे, मजूर, ठिबक या सगळ्यांचा एकरी साधारणतः मला 2.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि मला ह्या वर्षी खर्च वजा जाता एकरी एक 17-17.5 लाखाची अपेक्षा आहे उत्पन्नाची.
तुम्ही अनेक वर्षापासून आल्याचं पीक घेत आहे, पण यावर्षी असं काय झालं की तुम्हाला आल्याचं उत्पादन जास्त मिळालंय किंवा मिळतंय?
4 वर्ष झालं आम्ही आधुनिक आले शेती करतोय, तर 4 वर्षामध्ये आम्ही साधारणतः एका गाडीला ॲव्हरेजपर्यंत गेलेलो होतो. परंतु ह्या वर्षी एवढं ॲव्हरेज निघालं, त्याचं कारण असं आहे की ह्या वर्षी आम्ही रेग्युलर आम्ही 2 भरी 3 भरी करत होतो. ह्यावेळी मी 7 भरी केल्या, त्यातील 3 भरी मी माणसांच्याकडून केल्या, त्याचा फायदा मला प्रामुख्याने झाला. आणि यावेळी मला मोलाची साथ लाभली ती नेचर केअर फर्टिलायझर विटा आणि आमचे शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसेसावळीचे आमचे शेतकरी मार्गदर्शक विजय मुळीक यांची.
आपण शरद घोलप यांच्याकडून ऐकलं असेल की नेचर केअर फर्टिलायझरचे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे सेंद्रिय खत वापरलं आणि त्याच्याबरोबर पॉलिफॉस्फेट खतांचाही वापर केला. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे खत एक्सपोर्ट क्वालिटी सेंद्रिय खत आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या खाद्य अखाद्य पेंडी, त्याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, एरडीची पेंड, त्याचबरोबर बाकीच्याही पेंडी याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. त्याच्याबरोबर मिनरल्स त्याच्यामध्ये काही प्रमाणात वापरलेले आहे आणि त्याच्याबरोबर जीवाणूंची संख्याही याच्यामध्ये आपण वापरली आहे. त्यामुळे प्रामुख्यानं NPKचे बॅक्टेरिया आहेत, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, पॅसिलोमायसिस आहे, सुडोमोनास आहे, मेटारायझिम आहे, बिवेरिया बॅसियाना आहे, यासारख्या जैविक बुरशी याच्यामध्ये आपल्याला आपण वापरल्यामुळं यामध्ये आपल्याला या आल्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीने सुधारलेली दिसली. त्याचबरोबर पॉलिफॉस्फेट खतं जे आपण ऐकली आता 10-34-0, पृथ्वीरीच 10-34-0, पृथ्वीरीच 0-24-24 आणि सुपरओरा यासारख्या पॉलिफॉस्फेटयुक्त खतांचा वापर केल्यामुळं आपल्याला या आल्याची क्वालिटी चांगली मिळालेली आहे आणि तुम्हाला याचा रेटही चांगला मिळाला आहे. आज आपण इथं प्लॉटमध्ये आलो असताना आल्याची खरेदी करण्याकरता आल्याचे व्यापारीसुद्धा आपल्याबरोबर हजर आहेत. त्यांना आपण विचारू की आल्याची क्वालिटी कशी आहे आणि आपण काय भावानं हा आले खरेदी केलेला आहे. पूर्ण वरती.
मी हा शरद घोलप यांचा <clears throat> आल्याचा प्लॉट मालाची क्वालिटी बघून आत्ता या रेग्युलर आल्याची 65 रुपये किलो खरेदी असता ह्या आल्याची क्वालिटी बघता मी हा 70 रुपये किलो प्रति या भावाने खरेदी केला. हा एकदम हायटेक क्वालिटी माल आहे. आत्तापर्यंतच्या मी <laughs> बघितल्याप्रमाणे हा माल कुठेच असा ही क्वालिटी भेटलेली नाही. ही एक नंबर क्वालिटी आहे. त्यामुळे हा 70 रुपये उच्च भावात मी खरेदी केलेला आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.